विसरवाडी स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई, 53 लाखांचा रेशन तांदळासह 3 ट्रक जप्त. छत्रपती संभाजीनगर येथून परराज्यात काळ्या बाजारात विक्रीसाठी नेण्यात येणारा रेशनचा तांदूळ स्थानिक गुन्हे शाखेने विसरवाडी येथे पकडला. या कारवाईत 856 क्विंटल तांदूळ व 3 ट्रक असा एकूण 53,76,630 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तांदूळ अवैधरित्या गुजरात राज्यात विक्रीसाठी नेला जात होता. गुप्त माहितीवरून सापळा रचला. पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना मिळालेल्या माहितीवरून जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार करण्यात आले. राष्ट्रीय महामार्ग 53 वरील विसरवाडीजवळ सापळा रचून तिन्ही ट्रकना अडवण्यात आले. ताब्यात घेतलेले ट्रक व चालक: MH 23 AU 9900 चालक अमोल प्रल्हाद गिरे, राहणार डोयफळवाडी, बीड. MH 18 BG 1911 चालक रावसाहेब फकीरराव दिघोळे, राहणार निंभोरा, संभाजीनगर. MH 20 EL 9692 चालक सचिन बाळासाहेब पवार, राहणार खातखेडा, संभाजीनगर. चालकांकडे कोणतेही वैध कागदपत्र किंवा पावती नसल्याचे निष्पन्न झाले. गोण्यांमध्ये कोणतेही कंपनीचे लेबल नव्हते व तांदूळ साठवलेला रेशनचा असल्याचे निदर्शनास आले. गुन्हा दाखल. सदर तिघांविरुद्ध विसरवाडी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 150/2025 नुसार जीवनावश्यक वस्तू अधिनियम 1955चे कलम 3 व 7 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार, पोलीस हवालदार राकेश वसावे, जितेंद्र तांबोळी, बापू बागुल, जितेंद्र तोरवणे, पोलीस कॉन्स्टेबल राजेंद्र काटके यांचा उल्लेखनीय सहभाग. Vasantwani Navapur, Visarwadi, 24 live Maharashtra news.